नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी Sudamjogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आज आमच्या अंजप गावामध्ये जय भवानी माता मंदिरामध्ये सप्ताह आहे. तर चला मी तुम्हाला सप्त्यामध्ये घेऊन जातो आणि सप्ताह दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला मंडळी, पुढे आपण सप्त्यामध्ये भेटू.
वाचे वदता साचे त्याचे ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे त्याचे ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे त्याचे ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे. भय कळी काळाचे नाही काय भय कळी काळाचे नाही काय स्वमुखे आपण सांगतो श्री विष्णू स्वमुखे आपण सांगतो श्री विष्णू स्वमुखे आपण सांगतो श्री विष्णू. भय कळी काळाचे नाही भय कळी काळाचे नाही काय स्वमुखे. संशय सांडोनी एका जनार्दनी संशय सांडो एका जनार्दनी संशय सांडो एका जनार्दनी संशय सांडो एका जना.
ब्लॉगमध्ये यायचे तुला.
जरा जोरात बाबा इकडे आता. शरद बाबा, तुम्ही पण नंतर एक म्हणा.
यशोदे तुझा कान्हा यमुना डोई बुडाला, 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 यशोदे तुझा कान्हा यमुना डोई बुडाला.
चेंडू पळे चेंडू उडाला. खेळत होते चेंडू पळे चेंडू उडाला. खेळत होते चेंडू पळे चेंडू उडाला. खेळत होते चेंडू पळे चेंडू उडाला. यशोदे तुझा ग कान्हा, यशोदे तुझा ग कान्हा, यशोदे तुझा ग कान्हा यमुना डोई बुडाला. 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 खेळत होते विटी दांडू विटी उडाली. खेळत होते विटी दांडू विटी उडाली. खेळत होता विटी दांडू विटी उडाली. खेळत होता विटी दांडू विटी उडाली. यशोदे तुझा ग कान्हा, यशोदे तुझा ग कान्हा, यशोदे तुझा ग कान्हा यमुना डोई बुडाला. यशोदे तुझा ग कान्हा यमुना डोई बुडाला. यशोदे तुझा ग.
या ठिकाणी तुळशी माळ धारण आपल्या शरीरावर करत आहे. सर्वांनी त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया. सुंदर, वा.
भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
हॅलो, वा, हॅलो, हॅलो.
मंडळी, इकडे आता दीप उत्सव चालू आहे.
दीप कैसी प्रकाशली प्रभा, कैसी प्रकाशली प्रभा, उजळल्या दश दिशा, उजळल्या दश दिशा, गगनाली से शोभा. सरस्वती दीप कैसी प्रकाशली प्रभा, कैसी प्रकाशली प्रभा, उजळल्या दश दिशा, उजळल्या दश दिशा, गगनाली से शोभा. काकडा आरती माझ्या कृष्ण सभागिया, माझ्या कृष्ण सभागिया, चिंतन अनंत. बागिया माझ्या कृष्ण सभागिया, चराचर मोहरले, चराचर मोहरले, तुझी मूर्ती पावया. भक्तीची कोटी बोध काकडा ज्योती, काकडा ज्योती. पंच प्राण जीवे भावे ओवाळू आरती, पंच प्राण जीवे भावे ओवाळू आरती. ओवाळू आरती.
माझा पंढरी वासा.
श्री गवरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, पवनसुत हनुमान की जय, सद्गुरुनाथ महाराज की जय. या ठिकाणी हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांची उद्घोषणा होईल. दोन मिनिटं परत सगळे मेणबत्ती वरती करा. गोब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय, भवानी.
मंडळी तुम्ही पाहू शकता सप्त्यासाठी जमलेली मंडळी आहेत.
हॅलो, सर्व मंडळी बसून घ्यायचंय. आता यानंतर आता दीप
मंडळी इकडे सप्त्याची पंगत चालू आहे जेवणाची, आता ते तुम्हाला मी दाखवतो. हा त्याला पण घेतो. महेश तिकडं इकडं थांब ना, थांब ना. हा घ्या इकडे तुषार. अमोल तू काय करतो? गाण्या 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 बघ, गाण्या यो यो गाण्या बघ, बघा दिसा दिसा रे बघ.
मंडळी, आता जेवण झालेलं आहे सप्ताहाचं आणि आता इकडे कीर्तन चालू आहे.
त्याच कीर्तनामध्ये कीर्तनामध्ये संत आणि देव आल्यानंतर एखाद्या माणसाला बोलावण्याची गरज काय? कदाचित वाटेल तर मी एक सांगेन, इथं बसलेल्या ज्या महिला आहेत ना, आमच्या महाराष्ट्रातील, आमच्या भारत देशातील या महिलांच्या पायामध्ये जोडवा, हातामध्ये बांगड्या, गळ्यामध्ये मंगळसूत्र. ऐका, पायामध्ये जोडवा, हातामध्ये बांगड्या, गळ्यामध्ये मंगळसूत्र आणि कपाळाला कुंकू बघायला मिळताय ते फक्त आणि फक्त माझ्या छत्रपती शिवाजी राजा. केवळ आणि केवळ नामस्मरण एकमेव उपाय आहे. आणि एकदा का नामस्मरण केलं ना बाबा, मग तुला कशाची गरज? कामामध्ये काम, काही म्हणा राम राम.
राम राम जाईल भवशमा दुःख होईल तुकाराम.
संत महात्मे सांगतात सहज बोलणे हित.
मंडळी, आजचा सप्त्याचा दुसरा दिवस आहे आणि आता मी मंदिरामध्ये जात आहे. तर चला मी तुम्हाला घेऊन जातो आणि सप्त्याचं तिथे कीर्तन चालू आहे ते देखील तुम्हाला दाखवतो.
करू माझे बाबा. किती घोडे करतो, हा घोड्या नको करू माझे बाबा.
माझे हरी माझे बाबा. उपनंद भानू वृषभानू नऊ म्हणजे गोकुलामध्ये तीन कोटी शहाऐंशी लाख गाई होत्या. प्रत्येकाचं वर्गीकरण केलेलं आहे. आणि असा वर्गीकरण करत असताना ही महाराज अनया गावडेची पत्नी पण देवाची भक्त होती ती. लोकांनी वेगळंच केलंय का राधेचा ना देवाचा काहीतरी कुजबूज चालू आहे. अरे राम, राधा भगवंताची प्रिय प्रिय आहे. सहज माझ्या रुक्मिणी आईच्या मनात आलं की दूध गरम दिला देवाला पाजा पियाला, तर त्या दुधाचा परिणाम पायावर एवढं मोठे पोट परिणाम आहे. हा रुक्मिणी तुला कळणार नाही हो. म्हणून महाराज हे दोन दिवस राधेची ना देवाची भेट झाली नव्हती. मला तिच्या सासूबाईला ना त्याच्या घरामध्ये.
पुंडलिका भेटी परमावेगा चरणे वाये देना देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा वल्लभा पाहे दूरगा जय देवा. तुझे माता देव प्रगटे देव सुरवर देव भेटे हनुमंत गुरु. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे दूरगा जय देव. वारी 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 वारी
जय देव जय देव.
जय देव जय देव.
मंडळी, आताच कीर्तन झालं आहे आणि इकडे जेवणाची सुरुवात चालू आहे. तुम्ही दिसला मी कट केला नाही लास्ट. इकडे जेवण चालू आहे मंडळी आता. मंडळी, आमच्या अंजप गावातील सप्ताह अशा प्रकारे पार पडलेला आहे. तर आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला असेच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला मंडळी, बाय बाय.